वाशिममध्ये पार पडलेल्या ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आरक्षित जागेवरती निवडून आलेल्या सहा तालुक्यांमधील सरपंच आणि सदस्यांनी विहित मुदतीमध्ये जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांची पदं रद्द करण्याचे आदेश काढलेत. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. तालुक्यामधील चव्वेचाळीस ग्रामपंचायतीच्या एकशे बारा सदस्यांच्या मध्ये सहभाग आहे. मात्र काही सरपंच आणि सदस्यांनी कागदपत्रांची योग्य पूर्तता करून देखील कारकुनाच्या चुकीमुळे पात्र लोकांची पदं रद्द झाली आहेत. त्यामुळे मोठा संताप व्यक्त होतोय. वाशिम जिल्ह्यामध्ये पार पडलेल्या ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आरक्षित जागेवरती निवडून आलेल्या सहाही तालुक्यामधील सरपंच आणि सदस्यांनी विहित मुदतीमध्ये जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचं पद रद्द केल्याचा आदेश काढला. त्यामुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. त्यामध्ये वाशिम तालुक्यामधील चव्वेचाळीस ग्रामपंचायतीच्या एकशे बारा सदस्यांचा समावेश आहे. काही सरपंच आणि सदस्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर करून देखील कारकुनाच्या चुकीमुळे पात्र सरपंच आणि सदस्यांचं पद रद्द करण्यात आलंय. त्यामुळे मात्र मोठा रोष व्यक्त केला जातोय. वाशिम तालुक्यामधील धानोरा खुर्द येथील सरपंच अशोक खडसे राखीव जागेवरती निवडून आले आहेत. त्यांनी निवडणूक नामनिर्देश पत्र भरतानाच जात वैधता प्रमाणपत्र जोडलं होतं, तरी देखील त्यांचं पद रद्द करण्यात आलंय. त्यामुळे महसूल विभागाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आलाय. केवळ कारकुनानं तहसीलदार यांची दिशाभूल केली. तहसीलदारानं जिल्हाधिकारी यांना चुकीचा अहवाल दिल्यामुळे सरपंच पद रद्द झाले असा आरोप सरपंच अशोक खडसे यांनी केला. याबाबतचे त्यांनी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन देऊन न्याय मागितलाय. अन्यथा आमरण उपोषण छेडण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. कारकुनाच्या चुकीमुळे सरपंच खडसे यांना नाहक शारीरिक, मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतोय.
मी अशोक शेषराव खडसे, राहणार धानोरा खुर्द, तालुका जिल्हा वाशिम. मी ज्यावेळेस अर्ज भरला त्यावेळेस स- अर्जासोबत मी नामनिर्देशक पत्रासोबत मी कास्ट व्हॅलिडिटी जोडलेली आहे, प्रमाणपत्र वैधता प्रमाणपत्र जोडलेले आहे. तरीसुद्धा एक एक दोन हजार एकोणीस रोजी मला या सदस्य अपात्रामध्ये वैधता प्रमाणपत्र नसल्यामुळे मला ती अपात्र दाखवलेलं आहे आणि मला याच्यापासून खूप त्रास होत आहे. याच्या चुकीमुळे मी एक दिवस अमरावतीला जाऊन अपिलिस्ट आणण्यासाठी गेलो तरी ते साहेब नसल्यामुळे मी परत घरी आलो. माझा तिथं पाच हजाराचा माझा खर्च झालेला आहे आणि हे सगळे झळ मला सोसावं लागत आहेत. त्यामुळे मला प्रशासनानं न्याय द्यावा आणि.
त्यामुळे मला फार मानसिक त्रास होत आहे आणि या अगोदरसुद्धा या अगोदरसुद्धा माझ्यावर खोटेनाटे अतिक्रमण दाखवून मला त्यावेळेस बी अपात्र केलेलं आहे.
बदनाम. हं, हं.
यावेळेससुद्धा मी स सध्या सगळं वैधता प्रमाण असतानासुद्धा अपात्र केलेलं आहे. असा माझ्यावर अन्याय होत आहे. तरी मी मागासवर्गीय असल्यामुळे हे असा अन्याय काय होत आहे हे याची प्रशासनानं दखल घेतली पाहिजे आणि मला योग्य ते न्याय मिळाला देण्यात यावा.
मग का? माझं पद कायम राहिलं.
दोषी माझं पद कायम राहायला पाहिजे आणि दोषीवर काही ना काही कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. नाहीतर मी उपोषणाला बसण्याची माझी तयारी आहे.
प्रकाश आडे, सी चोवीस तास, वाशिम. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.